Lovebirds
आणि Dombkawale. लेखक
Chaitanya Sardeshpande.
भाग चौथा, परीक्षेची फडफड.
काही बेसिक्स आपण क्लिअर करून घेऊ. सांग, माझा शू साईज किती आहे?
सकाळी सकाळी काय तुझं?
सानू अगं, आई आजी आजोबांच्या खोलीत येणार नाही म्हणून गुपचूप लपून आलोय ना आपण इकडे. आता इथेच आपल्याला तयारी करावी लागणार आहे.
कसली तुला जोड्यानी मारायची?
नाही, जोड्यानी तयारी करावी लागणार आहे आणि त्या जोड्याचा शू साईज सांग.
मला काय माहिती?
काय माहिती म्हणजे? 8 8 सानू, 8. किती वेळा सांगितलंय अगं मी तुला.
तुझं शू साईज लक्षात ठेवून मी काय करणार आहे?
सानू, आपल्या शॉपिंगच्या वेळेस सगळं तू सिलेक्ट करतेस ना.
अरे तू पायात घातल्यावर जो बसतो तो बूट घेतो आपण. मी काय साईज पाठ करून ठेवते का काय इडियट?
तू मला आता इडियट म्हणालीस? इडियट?
हो, कारण इथे सगळ्यांसमोर ना चुत्या म्हणता येत नाहीये.
<laughs> नाही नाही नाही, इडियट ठीक आहे, इडियट ओके. मला सांग, एखाद्या वेळी तुला मला गिफ्ट द्यायचं असेल तर काय करशील?
काय बूट देणार आहे का तुला गिफ्ट म्हणून?
सानू यार, तू का खुसपट काढतीयस?
What is this घुसपट यार? एक तर पुण्यात येऊन ना तू ती पुण्याची घाणेरडी भाषा आणि शब्द मला चिकटवू नकोस. एक तर मला आधीच कळत नाहीये काही.
ओके ओके, खुसपट नाही, पण आपलं ठरलंय ना आता सिलेबस फॉलो करायचा.
आपलं? नाही नाही नाही, तुझं ठरलंय. मी तुला मुंबईपासूनच सांगते की तुझ्या घरचे सगळे लोक मॅड आहेत म्हणून.
हळू ना बाई, ऐकेल कुणीतरी.
ते पुण्यात कुणाच्या बापाला वेळ आहे आपलं भांडण ऐकायला?
<laughs> नशीब नशीब तिला कळलं नाही की आपण दारामागे लपलोय ते.
तू अजून मोठ्याने बोल म्हणजे तिला कळेल.
आता तो बोलला तर तुम्ही कशाला बोलताय?
तुमच्या घरात असं दाराला कान लावून ऐकायची परंपरा आहे का?
मग श्रीच्या बाबांचे लग्न झालं तेव्हा मी असाच असाच कान लावून बसायचे ह्यांच्या खोलीला.
अगं आई, काय बोलतेस तू?
मग नजर ठेवावी लागते बाबा.
राम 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 राम, काय काय ऐकलं असशील आमचं आई.
सगळं सगळं ऐकलं, टोमण्यांपासून ते कण्यापर्यंत सगळं ऐकलं.
अगं आई आई आई.
असू दे असू दे.
शांत बसा जरा.
आपण काय बोलतोय हे ऐकायला हे सगळे एवढे रिकाम टेकडे आहेत का? आणि मुळात ऐकत असतील तर असू दे, त्यांना पण कळू दे की हा
Sample complete. Ready to continue?